नमस्कार. आजच्या भागात आपण शुक्रवारची कहाणी ऐकणार आहोत आणि त्या कहाणीत सांगितलेली नीतिमूल्य पाहणार आहोत. एक आटपाट नगर होतं. आटपाट म्हणजे प्रचंड मोठं. तिथे एक गरीब ब्राह्मण राहत होता. तो दारिद्र्यानं फार पिडलेला होता. त्याची बायको शेजारणीच्या घरी एक दिवशी बसायला गेली आणि आपल्या गरिबीची व्यथा त्यांनी सांगितली. त्यावर शेजारणीनं तिला देवीचं शुक्रवारचं व्रत सांगितलं. उपास कर, संध्याकाळी सवाष्णीला जेवायला बोलावं, तिचे पाय धू, तिची ओटी भर, तिला साखर घातलेलं दूध प्यायला दे वगैरे वगैरे. ती व्रताची जी संकल्पना आहे ती तिने सांगितली. त्याप्रमाणे ती शुक्रवारचं व्रत करायला सुरू केलं त्या बाईने. त्या बाईचा भाऊ, ती जी गरीब ब्राह्मण स्त्री होती, तिचा भाऊ त्या गावात राहत होता. एका दिवशी त्याने सहस्र भोजन घातलं. सारा गावाला आमंत्रण केलं, पण हिला काही आमंत्रण केलं नाही. हिला वाटलं गडबडीत भाऊ विसरला असेल, म्हणून मग भावाच्या घरी जायला काय करायचंय बोलवणं, म्हणून ती आपल्या सगळ्या मुलांना घेऊन त्या भावाच्या घरी जेवायला गेली आणि पंक्तीत बसली ती आणि तिची मुलं. भाऊ एकीकडे तूप वाढत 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 हिच्या ताटाजवळ आला आणि म्हणाला, अगं तू कशाला आलीस इथे, मी कुठे तुला बोलवलंय, आज तू जेवायला आलीस ती आलीस, आता उद्या येऊ नकोस हं, असं सांगून तो पुढे गेला. आणि ही आपली तशीच जेवली, हिरमुसलेलं तोंड करून मुलांना घेऊन घरी आली. दुसऱ्या दिवशी पुन्हा मुलं म्हणाली, आई चल मामाकडे जेवायला जाऊ. तर आई म्हणाली की अरे बाबा, आपली गरिबी आहे, ते मामाला चालत नाही आपण गरीब आहोत ते, त्याच्यामुळे आपल्याला ऐकून घेतलंच पाहिजे, तो कितीही बोलला तरी. आजचा दिवस नको जायला. पण मुलांच्या हट्टापायी ती पुन्हा गेली जेवायला. तर भाऊ पुन्हा म्हणाला, अगं भिकारडे कशाला आलीस, तुला कळत नाही का एकदा सांगून, इथे येत जाऊ नकोस, तुझी एवढी फाटकी साडी आणि तुझ्या अंगावर काही दागिने नाहीत, लंकेची पार्वती तू, तर अशी तू माझी इमेज, आताच्या भाषेत आपली पत जी असते ती तू ह्याच्यामुळे घालवतेस, तुला माझी बहीण आहे अशी लोकांना ओळख करून द्यायला मला लाज वाटते, तर तू काही येऊ नकोस. तिला फार फार वाईट वाटतं. ती भरल्या ताटावरनं उठते बिचारी आणि या देवीची प्रार्थना करते की माते, मी एवढं तुझं व्रत करते, परंतु मला माझ्या वाट्याला असं हे भोग का? असं करता करता एक वर्ष उलटतं आणि त्या बाईचं दारिद्र्य जातं आणि ती चांगली श्रीमंत होते आणि ती शुक्रवारचं उद्यापन करायचं ठरवते. ती म्हणते की आता आपण भावाला जेवायला बोलू. पण भाऊ म्हणतो, ताई तूच माझ्याकडे जेवायला ये, तू आलीस तरच मी तुझ्याकडे जेवायला ये. एवढ्या भावाचं बोलावणं पहा ऐकते ती आणि तिला कळतं की भाऊ आता का बोलवतोय आपल्याला, म्हणून ती उंची पैठणी नेसते, सगळी दागदागिने उंची वस्त्र नेसते आणि मग जाते भावाकडे जेवायला. भाऊ अगदी तिला आदरातिथ्य करतो, ये ताई बस, पाटावर बस, चौरंगावर बस. तिचे अगदी गरम पाण्याने पाय धुतो, पाय पुसतो, गुलाब पाणी शिंपडतो वगैरे सगळी तिचं अगदी आदरातिथ्य उठ बस चांगली करतो आणि मग जेवायला पान मांडतो. पंचपक्वानांचं ताट असतं.
हे सगळं मांडणी केल्यानंतर ती ताई काय करते, आपली शाल जोडी बाजूला काढून ठेवते. भाऊला भावाला वाटतं की उकडत असेल म्हणून तिने बाजूला काढून ठेवलं असेल. त्याच्यानंतर हळूहळू एक एक सगळे दागिने शेजारी मांडते आणि ते मांडल्यानंतर ती ताई काय करते, भात कालवते आणि त्याचा मोठा घास करून तो सरीवर ठेवते. नंतर भाजी उचलून ठुशीवर ठेवते, लाडू उचलून चिंचपेटीवर ठेवते, जिलबी उचलून मो मोत्यावर ठेवते. ही जुन्या काळची दागिने आहेत बरं का, म्हणजे नेकलेस आताच्या भाषेत, रत्नहार, तुमच्या बेंगल, कंगन वगैरे जे आताचे जे वेगवेगळे दागिने आहेत त्या काळचे दागिने आता आपण वापरत नाही. तर ती काय करते, ह्या अन्नपदार्थांचा एक एक घास आहे एक एक दागिन्यावर ठेवते. शेवटी तो भाऊ विचारतो, अगं हे अन्नपदार्थ तू जेवायच्या ऐवजी असे दागिन्यांवर त्याचे घास काय कर काय काय ठेवलेला आहेस, काय करतेस तू? तेव्हा ती म्हणणार, अरे भावा, मी हे जे करते ना तेच बरोबर आहे. जिला तू बोलावलायस ना जेवायला तिलाच मी भरवते. भावाला काही समजत नाही. तो तिला पुन्हा विचारतो, म्हणजे काय प्रश्न आहे नक्की हा प्रश्न, तू काय करतेस आहे? तेव्हा ती म्हणाली, अरे तू जे मला जेवायला बोलवलंयस ना ते मी पहिल्या दिवशीच जेवलेले आहे, तर आता या लक्ष्मीला जेवायला बोलवलंयस तू, मला नाही जेवायला बोलवलंस. तुझं जेवण मला पोचलं बरं का तेव्हाच, मी असं ती उपहासाने म्हणते. पण तो खजील होतो भाऊ आणि त्याच्यानंतर तो तिची क्षमा मागतो. अशी ही कथा आहे. पण या कथेतनं बोध का घ्यायचा की जो वरी पैसा तो वरी बैसा, अशी ही जगाची रीत आहे. ज्याच्याकडे संपत्ती पुष्कळ आहे त्याच्याकडे सगळे लोक आकृष्ट होतात. सर्वे गुणाः कांचनम आश्रयन्ते असं संस्कृत सुभाषित, हा जो संस्कृत सुभाषितातला विचार आहे हा विचार सामान्य माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी ही कथा रचलेली आहे. या कथेतनं आपल्याला हाच संदेश मिळतो जो आपल्याला सुभाषितातून मिळतो. कारण संस्कृत भाषा ही सर्वसामान्यांना समजायला अवघड, त्याच्यामुळे असं सोप्या शब्दामध्ये त्या कथेत रूपांतर केलेलं आहे या सगळ्या मूल्यांचं. तर थोडक्यात काय, संपत्ती पैसा अडका असल्यानंतरच माणसाला मान मरातब मिळतात, गरिबांना कोणी वाली नसतं. आणि लगेच तिचीच परिस्थिती बदलल्यावर लगेच तोच भाऊ तिला जेवायला बोलवतोय. म्हणजे बघा आहे की नाही, आपण आपल्या रोजच्या जीवनात पण आपण हेच पाहतो, टी व्हीवरच्या मालिकांमध्ये हे असंच दाखवतात <laughs> आणि आपण सुद्धा आपल्या रोजच्या जीवनात हे असंच बघत असतो. इतकंच काय, शंकराने सुद्धा नाही का ती दक्षाची जी दक्ष यज्ञ विध्वंस केला ती तशीच कथा आहे ना. दक्ष काय म्हणतो, नको तिला बोलवायला सतीला, याचं कारण ती काय त्या फकीराबरोबर राहते. फकीर म्हणजे कोण? शंकर. शंकर गरीब आहे ना, शंकराकडे जवळ काही नाही, मग तिला बोलवून आपण अपमान कशाला करायचा, ती थोडी श्रीमंता घरची आहे. नाही, म्हणजे ही माणसाची प्रवृत्ती ही त्या अगदी अनादी काळापासून चालत आलेली आहे. आणि ह्या प्रवृत्ती कशी चुकीची आहे आणि माणसाचा हा सत्ता लोलूप आणि पैसा लोलूप ही जी माणसाची वृत्ती आहे ना, ही वृत्ती हा आपल्या ह्या पूर्ण कथेतून आपल्याला समजते. म्हणून ही कथा आपल्याला इथे वाचनासाठी ठेवलेली आहे शुक्रवारची.
आणि भाऊ बहिणीकडे जेवायला गेल्यानंतर तिला आनंद झाला. देवीनं जसं तिला सामर्थ्य सामर्थ्य दिलेलं आहे आणि तिला संपत्ती दिलेली आहे, त्याच्यामुळे ती बहीण आनंदी झाली. तशीच संपत्ती तुम्हालाही मिळो आणि आम्हालाही मिळो, म्हणजे पुन्हा आम्हालाही मिळो आणि तुम्हाला मिळो, म्हणजे आमचंही होऊ दे. सबका साथ सबका विकास म्हणताच आमचं कल्याण होऊ दे पण तुमचंही कल्याण होऊ दे. सर्वे सुखिनः सन्तु सर्वे सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःख भवेत्, असे जो सुभाषित आहे त्याचा विचार इथे केलेला आहे की सगळ्यांचं मंगल व्हावं, सगळ्यांचं कल्याण व्हावं, कोणीही दुःखी राहू नये. जो जे वांछील तो ते लाहो प्राणीजात. बरोबर आहे. तर अशी कथा, अशी मूल्य आपल्याला ह्या सर्व कथेतून मिळतात. आणि शेवटी शेवटी प्रत्येक कथेच्या शेवटी जे असतं साठा उत्तराची कहाणी, पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. म्हणजे साठ उतारांमध्ये ही जी कहाणी जर सांगणार सांगायची असेल तर मी ही कहाणी तुम्हाला पाच उतारांमध्ये सांगितली, म्हणजे संक्षिप्त वर्णन केलेलं आहे. कुठलाही फापट पसारा न लावता, कुठलाही लांबड न लावता ती अतिशय संक्षिप्त सोप्या शब्दात सांगितली. कहाण्या छोट्या छोट्या असतात बघा, कुठलीही कहाणी अशी लांबलचक नसते. या श्रावणातल्या कहाण्यांचं वैशिष्ट्य असे फार छोट्या छोट्या गोष्टी असतात, सारांश रूपात सांगितलेल्या असतात. म्हणून साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. तर आज ह्या शुक्रवारच्या कहाणीच्या निमित्ताने आपण ही नीतिमूल्य पाहिली की पैसाच सर्व काही बोलतो. थोडक्यात ज्याच्याजवळ पैसा त्याच्याजवळ बैसा, हे नीतिमूल्य आहे आणि ते चुकीचं आहे, असं कधीही करू नये. सर्व माणसं समान आहेत, कोणीही उच्च नीच गरीब श्रीमंत असं नाही, हे प्रत्येकाने ध्यानात घ्यावं. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.